Shri Swami Samarth सगळ्यांना स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी भक्ती विथ पूजा या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा तुमचा तुम आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू. तर बघा, आज मी तुम्हाला अशा विषयावर व्हिडिओ सा उपाय सांगणार आहे जे की आपल्या सगळ्यांना सगळ्यांवरती झालेले आहेत. म्हणजे आपण सगळे त्याच्यातून जातो, असं कोणीच कोणतीच व्यक्ती नाही आहे की ज्याच्यावरती राहत नाही. तो विषय म्हणजे आपलं कर्ज. कर्ज म्हणजे काय असतं, असं नाही की आपण खूप सारं आहे, पण काय होतं माहिती का, एक आपण एखादी वस्तू घ्यायची असते किंवा आपल्याला काही खरेदी करायचं असतं किंवा घर घर बांधायचं असतं, तेवढा पैसा आपल्याकडे नसतो. त्यासाठी आपण काय करतो, एकतर बँकेचं लोन करतो किंवा एखाद्याकडनं घेतो, तर ते आपल्याकडनं वेळेवर देता येत नाही. म्हणजे काय होतं, ते देण्याच्या अगोदरच आपल्याला आठवतं की अरे नको, आपण त्याच्याकडनं घेतले, त्याच्या आपल्या कधी कधी काय होतं, मेहनत कमी पडते, म्हणजे पैसा अपुरा पडतो आणि त्याचं ते पैसे जे आपण घेतले असते दुसऱ्याकडनं उसने म्हणून घेतलेले असते, नंतर त्याचं रूपांतर क कर्जात होतं. काय होऊन जातं माहिती का, तर त्याचं रूपांतर कर्जामध्ये होतं. म्हणजेच काय होतं, आपण बँकेचं लोन करतो, आपल्याला अपेक्षा असते की त्या त्या ह्या ह्या टायमामध्ये आपण ते क बँकेचं लोन रिटर्न करूया, पण त्याचं काय होऊन जातं की तेवढं आपल्याकडं इन्कम कमी असते किंवा मध्येच काहीतरी काम येतं, आजारपण येतं, आपले तिथले जे पैसे आपल्याला रिटर्न करायचे असते त्याच्याऐवजी पैसे दुसरीकडे जाते. मी तर म्हणते की आपल्या ह्या जगामध्ये असे खूप कमी लोकं असेल की ते कर्ज घेत असतील घेत नसतील म्हणून, कारण की पंच्याहत्तर टक्के हे लोकांवरती खूप सारं कर्ज असतंय. आता तर आपण बघतो शेतकरी बांधव आपले कितीतरी कर्जामुळं कोणी आत्महत्या करतंय तर कोणी काय करतंय कर्जाला कंटाळून, कारण सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याकडे तेवढा पैसा नसतोच आणि आपण कुठलीही गोष्ट घ्यायची म्हटलं तर कसं एक थोडंफार कोणाकडनं उसने पैसे घेऊन किंवा कर्ज घेऊन थोडंफार असंच आपण ती वस्तू घेत असतो. तर मी त्याच्यावरतीच आज तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला एक किंवा दोन वेळेस केला करायचा, तेव्हाच तुम्हाला कळेल की बघा म्हणजे कर्ज कसं असतं. आपण उपाय आणि तोडगे केल्याने काही कर्ज फिटत नसतं, पण आपल्याला नशिबाची साथ मिळावी, आपण जी मेहनत घेतोय ती सक्सेस व्हावी, याच्यासाठी आपल्याला हे उपाय आणि तोडगे करायचे असते. कारण कुठलीही शक्ती कुठलीही शक्ती भक्ती दोन्ही केल्याशिवाय आपलं हे आयुष्य चालत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला क मेहनत पण करायची आहे आणि त्याच्यासोबत सोबत उपाय आणि तोडगे पण करायचे आहे, ज्यामुळे आपल्या डोक्यावरचं जे कर्ज झालेलं आहे ते कर्ज फिटेल. तर चला मी तुम्हाला काय उपाय करायचा ते सांगणार आहे. कर्जमुक्तीसाठी या उपायामध्ये आपल्याला पाच रंगाचे गुलाब घ्यायचे आहे, म्हणजे पाच रंगाचे गुलाब घ्यायचे आहे. तुम्हाला तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते घेऊ शकता. त्यांना एका पांढऱ्या वस्त्रामध्ये घ्यायचे आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, पाच कलरचे पाच गुलाब घ्यायचे आहे आणि एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे. ते वस्त्र कमीत कमी दीड मीटरपर्यंत घ्यायचे. त्यानंतर आपण जे पाच कलरचे गुलाब घेतले आहेत ना, तर ते त्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे आणि एकवीस वेळा गायत्री मंत्राचा जप करत ते कापड्याला बांधायचे आहे. म्हणजे एक गाठी मारून घ्यायचे आहे. एकवीस वेळा जप करायचा आहे गायत्री मंत्राचा. आणि हे कपडे बांधून झाल्यानंतर काय आपल्याला ते वा एखाद्या नदीमध्ये किंवा एखाद्या वाहत्या प्रवाहामध्ये आपल्याला ते गुलाब सोडून द्यायचे आहे. हे बघा, हा उपाय केल्यानंतर ना तुम्हाला काही दिवसातच जाणवेल की तुमच्यावरचे कर्ज आहेत ना ते कमी होताना दिसतील. कारण की हा खूप प्रभावी उपाय आहे. कारण गायत्री मंत्र हा खूप महत्त्वाचा, खूप शक्तिशाली मंत्र आहे. आणि जर ज्यांच्या डोक्यावरती खूप जास्तच कर्ज झालेलं आहेत ना, तर त्यांनी काय करायचं आहे, हा उपाय तर करायचाच आहे, त्याच्यासोबत सोबत दररोज एक माळ गायत्री मंत्राचा देखील करायचा आहे. त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तर हा उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवला ते मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.